भ्रष्ट अधिकारी वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भ्रष्ट अधिकारी वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना हटवा, नंदुरबार जिल्हा वाचवा. भ्रष्ट अधिकाऱ्यांना हटवा, आरोग्य विभाग वाचवा. आरोग्य विभागाला न्याय द्या.
डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात आदिवासी संघटनेच्या वतीने पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना चौकशीचे निवेदन. अधिक माहिती अशी की दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद व विविध संघटनेतर्फे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. असे असताना आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या आंदोलनकर्त्यांनी भेट घेऊन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी या संदर्भात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद तर्फे निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भात नक्कीच झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात येईल असेही पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बोलताना सांगितले. पाहूया काय म्हणाले पालकमंत्री.
झालेली, पण मी जिल्हाधिकारी महोदयाबरोबर चर्चा करतो, जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश देतो, ते चौकशी अहवाल लवकरात लवकर पाठवतील आणि मी तशा प्रकारची कारवाई करण्यासाठी माननीय आरोग्यमंत्री आणि माननीय सचिव यांना मी स्वतः माझ्या पत्र नाही त्या संदर्भामध्ये मी अगोदर सांगितलंय की त्या संदर्भामध्ये डिटेल चौकशी करून मी डेप्युटी डायरेक्टर्स किंवा डायरेक्टरशी बोलतो आणि तात्काळ त्या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश द्यावे.
जवळजवळ दहा तारखेपासून सामाजिक संघटनाच्या माध्यमातून असेल, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून असेल, आम्ही आदरणीय मान्य कलेक्टर मॅडम नंदुरबार यांना आम्ही वारंवार निवेदनं दिली जात आहे. या निवेदनामुळे आरोग्य डिपार्टमेंटच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एक कमिटी गठीत करण्यात आली सतरा तारखेला. सतरा तारखेला कमिटी आल्यानंतर आम्ही सर्व अधिकारी कर्मचारी आणि आम्ही संघटनेच्या प्रतिनिधींनी आम्ही त्या निवेदनामध्ये जे जे डॉक्टर वर्षा लहाडे चिकित्सक यांची इथून बदली झाली पाहिजे आणि त्यांनी जे आर्थिक देवाणघेवाण केलेली आहे आणि त्याच्यावर एक गंभीर स्वरूपाचा स्त्री भ्रूण हत्येचा गुन्हा दाखल आहे, अशा भ्रष्ट अधिकाऱ्याची इथून हकालपट्टी झाली पाहिजे. या संदर्भामध्ये आम्ही वारंवार निवेदनं दिली जात आहे. त्यामुळे सतरा तारखेला आमच्या सर्वांची कर्मचारी अधिकाऱ्यांची आमची प्रत्यक्ष कमिटीसमोर आम्ही त्यांना पुरावा सकट आम्ही त्यांना जबाब लिहून दिले आहे. त्यांनी फक्त पाचच तास चौकशी केल्यानंतर आम्ही सर्वांनी पुन्हा आम्ही डी डी ऑफिस नाशिक यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि कलेक्टर मॅडमांना पुन्हा आम्ही वीस तारखेला भेटलो आणि त्यामुळे त्यांनी पुन्हा तेवीस तारखेला सदर कमिटी आल्यानंतर त्यांनी पुन्हा आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची प्रत्यक्ष त्यांनी आर्थिक देवाणघेवाण केल्याचे आम्ही पुरावे सादर केले असताना आमची मागणी आहे की त्या डॉक्टर वर्षा लहाडे तिथे सिव्हिल सर्जन अधिकारी असल्यामुळे तिथे निपक्षपातीपणाने चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. तर ही देखील मागणी आता आतापर्यंत वरिष्ठांकडनं ते इम्प्लिमेंटेशन दिसत नाही, म्हणून नाईलाजाने आम्हाला हे बेमुदत आंदोलन आता कंटिन्यू करावं लागलं आहे. आणि जर आमच्या ज्या मागण्या आहे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधामध्ये, त्या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या आहे. म्हणून आज आदरणीय पालकमंत्री कोकाटे साहेब या ठिकाणी नंदुरबारला आलेले आहेत. त्यांचे प्रथमच दौरा असल्यामुळे आम्ही त्यांना इथून सर्व अधिकारी कर्मचारी निवेदन देणार आहोत. आणि साहेब इथे आता मिटिंग असल्यामुळे कलेक्टर ऑफिसला ते येणार आहेत. आम्ही त्यांना विनंती केली आहे जिल्हा पोलीस प्रशासन आणि जिल्हा कलेक्टर ऑफिस प्रशासन की आमच्यासाठी साहेबांनी इथे दहा मिनिटं थांबावं आणि आमच्याशी त्यांनी चर्चा करावी. यानंतर साहेबांना आम्ही ते निवेदन देणार आहोत. साहेब त्याच्यावर काय भूमिका घेतात, तर आमची सर्वांची एकच मागणी आहे की डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर चोवीस तासाच्या आत जर पालकमंत्री साहेबांनी ऍक्शन नाही घेतली तर आम्ही हे आंदोलन कंटिन्यू करणार. आणि जर साहेब आता काय म्हणतात त्याच्यावर डिपेंड आहे ना, हे आंदोलन आम्ही इथे नव्हे, नंदुरबार कलेक्टर ऑफिस समोर नव्हे, आम्ही पूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये आमच्या संघटनाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करणार. आणि तिथे जर न्याय नाही भेटला तर आम्ही आझाद मैदान येथे येणार, आम्ही आंदोलन सुरू करणार आहोत. आणि त्यांना असं वाटतंय की इथे काही प्रमाणात कर्मचारी येत नाही, बसत नाही. आम्ही शासनाचे आम्ही गाईडलाईन मानतोय. आम्ही जर इथून आम्ही आज साहेब काय म्हणतात पालकमंत्री साहेब, आम्ही त्यांना निवेदन देणार आणि निवेदन दिल्यानंतर त्यांची भूमिका ते स्पष्ट करतील. हे जर त्यांनी चोवीस तासाच्या आत या डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही उद्या परवापासून सर्व अधिकारी कर्मचारी आम्ही काम बंद आंदोलन करणार. आणि ज्यावेळेस आरोग्य खात्यावर जेव्हा दुष्परिणाम होईल याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा शासन प्रशासन आणि राज्याचे आरोग्य डिपार्टमेंटचे खास करून ते शासन प्रशासन जबाबदार आहे, असं आम्ही त्यांना या माध्यमातून आवाहन करीत आहोत. धन्यवाद. जय संविधान, जय भारत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.